आठवड्यामध्ये हवामान संदर्भात अपडेट दिल होत कि राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात भरपूर प्रमाणात काही ठिकाणी तर नद्या नाल्यांना पूर परिस्थिती देखील नक्कीच आपल्या पूर्णतः शंभर टक्के ठरला साहेब नद्यांना देखील पूर्णतः भोरे पाणी आले म्हणजे खूपच पाणी गेलं साहेब हो आणखी एक काय म्हणत होतो तीस जुलै पर्यंत धरण भरण हो हो नक्कीच सांगितलं हो त्याच्यातले दरवाजे देखील ओपन करण्यात आले साहेब याच्या गोदावरी नदीमध्ये मी बघितलं ते मला तर तुमचं स्टेटस का काही न्यूज न्यूज बघितलं त्या संदर्भातली हो हो तुमचं इंस्टाग्राम रील बघितले आता लक्षात आलं माझ्या हो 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 तर हो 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 पुढील आता ऑगस्ट लागू लागला साहेब तर ऑगस्टचा पहिला थोडा कसा रील थोडक्यात सुरुवातीला काय करू आपण नगर जिल्ह्यासाठी घेऊ हो काय झालं अहिल्यानगर कडे ना काही भागात पाऊस आहे पण धन झोपणार आहे आणि आता मी इकडे इकडे मुग काढायला आले जर काय म्हणजे परिस्थिती कशी होती तिकडं कमी आहे तिकडे अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांग आणखी उद्याचे दिवस थोडं सरीव सरीचे तुरळक म्हणजे मोठा सध्या तरी पाऊस नाही पाऊस येईल त्यांना म्हणा दहा अकरा बारा नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान पाऊस केली ऑगस्ट च्या का हो नऊ ऑगस्ट दहा अकरा बारा पर्यंत आईल्या नगरला त्याच्यानंतर आपण काय करू पाऊस कुठं कुठं पडणार सांगतो आता सध्या सूर्यदर्शन सांगतो आता पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात सांता अकरा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एक तारखेला पूर्व विदर्भात एक तारखेला सुरदर्शन होईल वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ म्हणजे उद्या आणि हा पच्च, आणि काय होईल उद्या काय होईल का परवाच्या काय होईल दोन तारखेला काय होईल तार चांगलं का होईल पण दोन पासून आणि त्याच्यानंतर आता मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी हिंगोली वाशिम लातूरपीड धाराशिव संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये ना मराठवाड्यामध्ये दोन तारखेला म्हणजे एक उद्या तर खूप ठिकाणी होईलच पण दोन आणखीन निवळ तीन लाखी वाढत जाईल चारला आणखीन वाढत जाईल असं मध्ये किलर किलर समजा एकदम सूर्यदर्शन राहील त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दोन तारखेपासूनच सूर्यदर्शन होईल कारण कि ते जाहीम शेतकऱ्याचे खूप होते हो पाऊस कधी पण मर सुरद तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर सातारा सांगली जे कोकण पट्टा ते पाऊस सरी उसरी कोल्हापूर पर्यंत ते चालूच राहणार त्या टिकायला बाहेरल्या सरी किती तारखेपर्यंत नाशिककडं आणखी उद्याचे दिवस आहे थोड्या सरी उसरी तर पाळे येतील समजा अर्धे पाळे दहा वीस मिनिटाचे दहा पंधरा मिनिटाचे मग राज्यात आता सांगायचं झालं तर आठ तारखेपर्यंत चांगलं आहे आठ ऑगस्ट पर्यंत आठ ऑगस्ट पर्यंत आणि नऊ ऑगस्टला मात्र राज्यात काय होणार पाऊस सुरू होणार तर सुरुवातीला सांगतो तर ही आपली अंदाज कर्नाटकचे शेतकरी देखील बघते नक्कीच मी मी गेलतो ना तिकडे प्रोग्राम घालते तिकडे निपाणी बेळगाव त्याच्यानंतर पेटकिया शेतकरी ऐकत असतील तर त्यांच्यासाठी नऊ तारखेला मात्र तिकडे पाऊस सुरू ला आठला सुरु होणार आहे आठ पाच वाजता कर्नाटक कडे सुरू होणार आहे पाच सहा आठला त्याच्यानंतर ती पाऊस काय होणार आहे नऊ ऑगस्टला सोलापूर जिल्हा ला सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आई आपलं पंढरपूरकडे एक जास्त पडणार आहे सोलापूर साइड इकडे लातूर पीड परभणी त्यानंतर नांदेड यवतमाळ आणि आता चंद्रपूरगड या पट्ट्यामध्ये जास्त राहणार आहे नऊ ला सहा ला काय ते पाऊस आणखी थोडा पुढे सरकणार येणार आहे ला पाऊस ते पुन्हा पुण्यापर्यंत जाणार आहे पुणे जामखेड मध्ये आष्टी जामखेड आहे ना कर्जत दोन त्या भागात जरा पाऊस कमी येतात त्यांना ते दहाला पाऊस पोहोचणार आहे अकराला पुन्हा नगर जिल्ह्यात जाणार